निसर्गाचे रक्षण, संगोपन, त्यांचे योग्य संवर्धन करण्यासाठी गेल्या 4 वर्षांपासून ध्येयवेड्या निसर्गप्रेमी युवकांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून सोनांबे शिवारातील आई भवानी डोंगर परिसराचा चेहरा मोहरा बदलला असून नुकतेच त्यांनी महावृक्षारोपण उपक्रम करण्याचा संकल्प केला होता. त्या माध्यमातून रविवार दिनांक 27 जून रोजी उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांच्या हस्ते या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षात सोनांबे शिवारातील आई भवानी डोंगरावर सुमारे 3500 वृक्षांची लागवड करण्यात येऊन त्यांचे संगोपन देखील करण्यात आले. नित्यनियमाने 6 ते 9 या वेळेत फाउंडेशनचे सदस्य या डोंगरावर श्रमदान करून वृक्षारोपण करतात. म्हणूनच त्यांनी मेहनत करून आणखी 2500 वृक्षारोपण करता येईल अशी श्रमदानातून जागा तयार केली आहे आणि महावृक्षारोपण उपक्रमातून सुमारे 2100 वृक्ष लागवडीचा संकल्प केला. मी निसर्गाचा कर्जदार या ब्रीदवाक्यातून रविवार दिनांक 27 जून रोजी हा उपक्रम राबविण्यात आला. त्याची सुरुवात ही पहिल्यांदा वृक्षदिंडीने करण्याचे ठरले. त्यानुसार या दिंडीचा मान स्त्रीशक्तीला मिळावा हा उदात्त असा हेतू ठेवून त्या दिंडीचे पूजन सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात येऊन दिंडी उचलण्याचा मानही त्यांना देण्यात आला. या उपक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांना देखील आमंत्रित करण्यात आले होते. ही वृक्षदिंडी आई भवानीच्या डोंगर पायथ्याशी टाळ मृदुंगांच्या गजरात नेण्यात आली.
मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे? तू कसला गर्व करतोस, तू फक्त अंश आहेस निसर्गाचा, तू कर्जदार आहेस मानवा रे. मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे? श्वास घेतोस तू तो सुद्धा तुझा नाही, उपकारावरती जगतोस तू. जन्म तुझा निसर्ग नियमाने, तरी त्याला विसरतोस तू. आयुष्य जगतोस तू त्याच्याच सानिध्यात, त्याच्यामुळे तुला मोक्ष आहे. मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे?
पळतोस तू श्वासासाठी, मिळेना म्हणून रडतोस तू, रडतोस तू. कोटी कोटी रुपयाचा श्वास फुकट मिळाला, त्याची कदर करतोस का तू? वेळ अजून गेलेली नाही, स्वतःला सुधर तू, निसर्गच तुला तारणार आहे. मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे? अस्त होतोय निसर्गाचा ते काही वेड्यांना दिसले, सुरू केली एक संघटना, सुरू केली एक संघटना, नाव तिचं वनप्रस्थ. जगताना आयुष्य निसर्गाचं देणं लागतो, जोपासायला त्याला वेळ किती लागतो. 4 वर्षाची ही लढाई अजून सुरू आहे. मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का असा रे? मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे?
डोंगर पायथ्याशी आलेल्या मान्यवरांचे वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने एक एक वृक्ष भेट म्हणून देत स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, लिग्रा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या अधिकारी, सोनांबे ग्रामपंचायतच्या व दानशूर व्यक्तींच्या हस्ते वृक्षारोपण करून महावृक्षारोपण उपक्रमास सुरुवात करण्यात आली. सहकुटुंब सहपरिवार आलेल्या सदस्यांना अगदी नियोजनबद्ध विंग आखून देण्यात आले होते. या विंगमध्येच सदस्यांनी वृक्षारोपण केले. सुमारे 2100 वृक्षांची लागवड या उपक्रमातून करण्यात आली. वनप्रस्थ फाउंडेशनच्या या उपक्रमाचे मान्यवरांनी देखील तोंड भरून असे कौतुक केले. उपक्रम यशस्वीतेसाठी वनप्रस्थ फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी विशेष असे परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने सोनांबे या शिबिरामध्ये महावृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
त्या सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे आपण पाहत आहोत की जून महिन्यामध्ये जागतिक पर्यावरण दिवस असतो आणि आज या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये हे सर्व ग्रामस्थ आहेत ज्यांनी आपल्या श्रमदानातून ह्या जे काही हे जे मंदिराचं जे माळ आहे ते अगदी वृक्षारोपण करून अगदी हिरवं निसर्गरम्य करण्याचं साकार केलेलं आहे. आज या ठिकाणी हे जे ग्रामस्थ आहेत हे फक्त आजच्या दिवसापुरतं नाही तर दररोज येऊन सकाळचं श्रमदान करतात आणि ही जी आहे ही वनराई फुलवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आज देखील इथं त्यांनी म्हणजे ह्या संपूर्ण वर्षभरामध्ये 21,000 वृक्ष या डोंगरावर लावण्याचा त्यांचा संकल्प आहे. दररोज जसा जसा वेळ भेटेल तसं ते येऊन श्रमदान करणार आहेत, आपले आपले वृक्ष लावणार आहेत, त्या वृक्षाची वर्षभर ते निगा राखणार आहेत. आणि अगदीच हे सिन्नर तालुक्यासाठी एकदमच अभिमानास्पद अशी ही त्यांचं कार्य आहे की आपण आपल्या निसर्गाप्रती, आपल्या पर्यावरणाप्रती आपली असणारी जबाबदारी हे स्वरूप जाणून काही लोकांनी एकत्र येऊन एक कुठला तरी भाग आपण कसा निसर्गरम्य आणखीन हिरवळ असा बनवू शकतो या दृष्टीने हे सर्व लोक प्रयत्नशील आहेत. आपल्या श्रमदानातून ते प्रयत्न करत आहेत आणि या ठिकाणी ह्या संपूर्ण वर्षभरामध्ये म्हणजे आता पावसाळा साधारणतः सुरू होत आहे, हे वृक्ष आता लागवड केल्यानंतर त्याची जर योग्य निगा राखली तर हे वृक्ष नक्कीच 1-2 वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारे या डोंगराचं एक सौंदर्यात भर म्हणून पडणार आहेत. त्यामुळे मी या संपूर्ण वनप्रस्थ फाउंडेशनचा या महावृक्षारोपण कार्यक्रम जो एका दिवसाचा नसून पूर्ण वर्षभर आणि एक नित्याचा कार्यक्रम म्हणून हे लोक एक आपल्या श्रमदानाच्या वतीने हे जे कार्य करत आहेत अगदीच पर्यावरणाच्या दृष्टीने खूपच चांगलं काम आहे. सिन्नर तालुक्यासाठी हे खूपच अभिमानास्पद बाब आहे. यांच्या सर्वांच्या कार्याला मी खूप खूप सल्यूट करते, त्यांना प्रोत्साहन देते आणि या ठिकाणी ही जी संकल्पना आहे ती खूपच चांगली आहे. इतर देखील सिन्नर तालुक्यामध्ये जिथे जिथे क्षमता आहे त्या लोकांनी असं आपापल्या भागामध्ये थोडेफार का होईना आपापल्या श्रमदानातून काही वृक्षांची लागवड करावी आणि पर्यावरणाचं रक्षण करावं. या ठिकाणी या महावृक्षारोपण कार्यक्रमाचं मी उद्घाटन करते, स्वागत करते आणि हे कार्य असंच नेहमी वर्षभर त्यांच्या हातून हे श्रमदानाच्या माध्यमातून घडत राहो आणि खरोखरच हा डोंगर काही वर्षानंतर पूर्णपणे आपल्याला हिरवळयुक्त दिसो. धन्यवाद.
वनप्रस्थ फाउंडेशन, आई भवानी डोंगर, हरसूल यांच्या विद्यमाने आज 1100 रोपांची लागवड केली जात आहे. ही वृक्षाची लागवड करून त्याचं संगोपन पण करणार आहेत. हे 4 ते 5 वर्षापासून वनप्रस्थ फाउंडेशनचे कार्यकर्ते सिन्नरमध्ये जोमाने चळवळ उभी करत आहेत. या चळवळीत सहभाग म्हणून सिन्नर सायकलिस्टच्या वतीने नितीन जाधव, शिवाजी लोंढे, गणेश तांबोळी, संजय गुजर आम्ही स्वतः वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झालेलो आहोत. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातून विविध कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. डोंगराच्या पायथ्याशी अनेक दुर्मिळ वृक्ष लावलेले आहेत आणि 4-5 वर्षापासून त्यांचं संगोपन पण व्यवस्थितरित्या चालू आहे. या चळवळीमध्ये सिन्नर तालुका इथून मागे दुष्काळी म्हणून संबोधिला जात होता. वनप्रस्थ फाउंडेशननी ही चळवळ मोडीत काढून दुष्काळी हा भाग, हा सिन्नर तालुका दुष्काळी हा भाग नाव पुसलं आहे आणि सिन्नर टँकरमुक्त झालेला आहे. तसंच सिन्नरला या वनप्रस्थाच्या माध्यमातून आत्तापर्यंत 10-12 हजारची वृक्ष लागवड झालेली आहे आणि त्याचे संगोपन पण झालेले आहे. त्याचा परिणाम सिन्नर तालुक्यात 2-3 वर्षापासून पाऊस भरपूर प्रमाणात पडतो. त्यानिमित्ताने मी या चळवळीला शेवट एवढं सांगेल, तुम्ही ही चळवळ अशीच कायमस्वरूपी चालू ठेवा. त्यासाठी सिन्नर फाउंडेशन सर्वतोपरी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, लिग्रा कंपनी ही नेहमी सामाजिक बांधिलकी जपता जपता पर्यावरणाविषयी संवर्धनाचं आम्ही काम दरवर्षी करत असतो आणि यावर्षी वनप्रस्थ फाउंडेशनच्या सहकार्याने या ठिकाणी आज आम्ही वृक्षारोपणाचा एक जवळजवळ 2100 वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे आणि या सोनांबे परिसरात हा निसर्गरम्य परिसर अजून फुलवण्यात लिग्राचा थोडाफार सहकार्य आणि मोलाचा वाटा आहे, यातच आम्हाला धन्यता आहे आणि हा परिसर अजून चांगला होईल आणि वनराई घनदाट होण्यात मदत होईल अशीच आशा करतो आणि सगळ्यांचं सहकार्याला यातून मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो.
वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीनं आपल्या आईबाई डोंगराच्या मंदिरासमोर जे जे वृक्षारोपण चालले आहे, 5 वर्षापासून त्यांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जे वृक्षारोपण केले, त्यांना आवश्यक असणारे जे जे पूर्तता लागले त्यांनी पुरवलं. प्रत्येक दररोज येऊन झाडाला पाणी घालणं, त्यांना नंतर सर्व वृक्षारोपण करणं, सांभाळणं, या सर्व ज्यांनी आतापर्यंत सांभाळलं म्हणून त्यांचा मी बाजीराव त्यांचा ऋणी आहे. त्यांनी अशी सेवा करावा आणि माझ्याकडून जे आवश्यक असतील त्या त्या गोष्टीची मागणी करावा. मी वेळोवेळी पाण्यासारख्या किंवा इतर कोणत्याही गरजा असेल मी भागवण्याचा प्रयत्न करील, एवढं बोलतो.
आज 27 जून 2021, गेल्या 5 ते 6 वर्षापासून आमच्या सोनांब्याच्या आईभवानीच्या पायथ्याशी जो काही हा उपक्रम वनप्रस्थ फाउंडेशननी केला आहे तो उपक्रम खरंच वाखणण्याजोगा आहे. सुरुवातीपासून गेल्या 5-6 वर्षापासून जे काही कष्ट घेत आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप कटाटीने. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये खरंच कोणाला व्यवसायामधून वेळ भेटत नाही, परंतु खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की यांची टीम सकाळी 6 वाजता इथं हजर असते. सर्व झाडे लावून सर्व प्रकारे त्यांना पाणी घालून, नुसते झाडे लावूनच नाही त्यांचं संगोपन त्या सर्व गोष्टी करण्यास खूप कष्ट घेत आहे. आजच्या या दिवशी सर्वांनी या वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. खरंच आमचे सर्व सोनांबे ग्रामपंचायत, आमचे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य मंडळ आणि सर्व ग्रामस्थ ज्याप्रमाणे आपण सर्व निसर्गाचे कर्जदार आहोत या संकल्पनातून देशमुख साहेब असतील, स्वपनजी बोडके असतील, त्याचप्रमाणे बोराडे साहेब, राजू गवळी व सर्व यांचं टीम व सर्व स्वयंसेवक आणि वनप्रस्थ फाउंडेशन, त्या सर्व वनप्रस्थ फाउंडेशनचा आमचं सर्व सोनांबे गाव हे ऋणी असेल. खरंच ही वाखवण्याजोगी आणि कौतुकास्पद गोष्ट आहे की यांनी सर्वजणांनी एकत्र येऊन आमचा परिसर, आमचा सर्व सोनांबे पंचक्रोशी फुलवण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच यांच्या कार्याला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं सलाम आहे. आणि पुढं भावी वाटचालीस यांना शुभेच्छा असेल आणि कोणतीही अडचण असो आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत आणि ह्या गोष्टीला सर्व साक्ष आहे की सर्व एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने काम करत्या आणि यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.